हाय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर Balu Jadhav. लय करकर किरकिर लाईत होते मित्रांनो. आणले आपण टाकी. ही बा टाकी, नुसती टाकी करकर करकर पाणी भरा पाणी भरा पाणी भरा लावलं होतं, नुसतं आणली. आता मग टाकी आणली.
टाकी आणली, भरून द्यायचं आहे. टाकी आणली तर मग त्याची सेटिंग कुठं करता येईल का? हे इथं कोपऱ्यात का?
आणून दिली, ते भराचा तो हिशोबा ना.
हा, भराचा तो हिशोबानं काय पागल गेले का मी? भराचा तो हिशोबानं म्हणजे आंघोळीला पाणी तुम्हाला लागतं उडवायला जास्ती, म्हणजे त्या हिशोबानं.
तू काही करण काही राय, आणून दिली मी ती टाकी आता.
मला काय गरज नाही, मला भरून लागेल ती टाकी. आणून दिली गिनून दिली नाही. झाला असं का गरम? हा.
नाही.
म्हणजे पुरा काळात करायचा काय तू? हा, झाला असेल ना, वासी लागला त्याचा.
झाला का?
मग झालाच असेल ना.
का आला दाद्या, भूक लागली?
थांब पेलू, थांब थांब, तुला शिरल्यास करते हा.
हे शेव खाय ना, हे बा हे बा हे घे.
त्या शर्ट काढा. हो, त्या शर्ट काढा ना.
दाद्या.
दादा, शर्ट काढा ना. दादा, पिल्लू.
ते वाटीत काय दिले, वाटीत उचकू आलं ते.
चल पिल्लं तिकडे चल ना, पप्पाकडून शर्ट काढून घे. अरे अरे, मी शिरल्यास करते ना, तुला चमचा नसतं खाऊ घालायचं आहे ना आता. आता बाई पोरगं तू टॉयलेट लोळ. आणि लोळ बा, झोप बाई, झोप मग, झोप झोप झोप, मोकळं झोप झोप बाई, मोकळं झोप. अरे तुझं हे शर्ट घाण होईन.
मी टाकी कापून घेतो पहिले, मग तो अलग काही करत राह तू.
काही गरज नाही मला, बापी टाकी भरून लागल. इतके दिवस मी पाणी भरलं. हा, सांगते आधी. समजलं का?
एखादा काही इळा गिळा आहे का आपल्याकडे?
हा, इळे तेच मोठे आणले तुम्ही. किती मोठे इळे आणले तुम्ही.
टाकी आणून दिली, आता ती धुवून काढ पटकन टाकी.
तेच करते मी आता.
दादा झोप लवकर.
दादाला टोले देणं लागेल पाहून चांगले जरा, तवा झोपन दाद्या. माझ्या बरोबर दबके देते ठेवून. मी लाड लाड झोपू घालते, माझ्या डोक्यावर बसून राहिला तू. हा ये मम्मी चांगली आणती धरून, नाही झोपला की रप्पा टाकती पाठीत. झोपायची दाद्याला, झोपतो दाद्याला उघडा मोगळा. ते चालतं. हा, त्या दिवशी मारलं होतं छायान त्याला, पण चुपचापच झोपला लगेच टोला गेल्यावर.
आणि आपल्याकडे
आपल्याकडे पाहा ना किती लाड आहे नाटक.
अरे नाटक्या.
मग आता नाटक करतो तर विचारूच नका. आज लय नाटक येऊ राहिलं बाबा आहे म्हणी. काय बाबा दमले ते सांभाळ सांभाळ यायला. बाबाच्या संगत आहे 24 तास जांभळ्या येऊ राहिला तरी झोपायला नाही तो.
झोपन मग.
ते झोपू घालून मग झोपेल.
झोपून राहत दाद्या, आता काम करायचं आहे आम्हाला, टाकी धुवून काढायची आहे. हा. महाकाल की जय. कसा शर्ट घेतला दादाला पहा मित्रांनो, महाकाल आहे त्याच्यावर. महाकाल. काय कसं गाणं म्हणतो तो बा, त्याच्या हिशोबाने, त्याच्या केंगड मेंगडामध्ये. काय म्हणतोय दादा?
पैसे म्हणलं त्याच्यात. दाद्या, तो धिंगाणा करेल वर फार चालले, मार खाशी ना.
दाद्या, तिला म्हणा तू का कामाला गेल ती काय म्हणा.
दाद्या, मारी ना मी, मारीन मी.
दाद्या, कामाला गेल ती काय म्हणा.
येलं ना मार खायचा ते माझ्या हातचा, मारावरती येईल. गप्पा टाकते तुला. दूर कशाला जायचं? हा, दूर कशाला जायचं? चाल मग आला मला. काय सांग ना, काय तर मला सांग फक्त. तू काय पडशील तसं तसं पडशील. काय पाहिजे सांग, तू खायला देऊ का? तोच चहा खातो का? तोच चहा देऊ का? तोच चहा करू का तुला? काय पाय कोण कोण आला? आमा म्हणे पाय नको बोलू गं. म्हणे बाई बडी चिमणी ग बाई तू, गोड गोड लय सुंदर आहे ग बाई तू, गुलाबाचं फुल. मॅगी खाते, मॅगी खाते, मॅगी नाही खाते, खाते किती तेवढं दिवस तर छाया उचतात. मॅगी करू आपण, मॅगी करू ना, छाया उचतात. खाते की एकदा शिकित किती.
दाद्या, अ दाद्या, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय.
खाली जर सांगत तू मला चाललं मी. मी सांगू राहिले बघ तुम्हाला आता.
इकडे घे दादा भाऊ, इकडे घे, इकडे घे, इकडे घे. रर्रर्र.
मग माझा राहिला त्याच्या नादात, त्याच्या ते 5 रुपयाच्या ह्याच्यात मी आणलं, मी म्हणलं दोनच्या पुढे उभं करा.
अ दादा.
पडशील मुंडक्यावर पाठीमाग, ते खाय पाठीवर.
ती टाकी धुवून दिली, आणली, आता धुतली ती भरून घ्या ना आता. का सगळं करून देऊ मी? एक घंटा कापीत बसलो, एक घंटा धुवायला लागला.
तुम्ही व्हिडिओ बंद करा बरं, म्हणा व्हिडिओ ना मी तुम्ही फोन फेकून मारून बरं काही नाही आता मग डोकं खाऊ नका मग असं फोन फोन होऊ राहिलं बरं.
ते भरून घेते टाकी आता.
हा ना, घेते ना भरून घेते ना आता. जळाली तर चालेल ती टाकी, मला काही गरज नाही.
मग काय आलं म्हणतो तुम्हाला आज टाकी लागती म्हणे.
मी फक्त माझ्यापुरता टीप भरणार आहे, मला काहीच करायचं नाही आता. मग मग इथं फनफन होऊ राहिलं, एवढा जीव मा तर करू राहिला, ठण ठण करू राहिलं ते. हा, एक तर मला रात्री काय चावलं आणि काय नाही, मग तोंड सुजेले अजून सकाळ सकाळी तर असं झालं तसंच काय मग ओरड असलं मला बारीक डोळे झालते मग हे. भरते न ती टाकी आता, मग काय गरज नाही टाकी नाही काय भरायचं नाही. तुमच्या पुढं किती बी केलं ना काही नाही, तुम्ही मा काय हा पाहिलं मी तुम्हाला हसू राहिले तुम्ही. हसतं माणूस, हा हसत असतं कोणी? बटन कोण बंद केलं नाही कोणी हसतं का? हा तर तुम्हाला जखम झाली तर माझा जीव थोडा थोडा होतो, माझा जीव किती रंजीस होतो. काल जसं ते कोरडं झालं तर मला जसं बरं वाटलं म्हणलं माझ्या बरं झालं, देवा नवऱ्याचं बरं झालं. हा एवढा माझा जीव तुमच्यासाठी तळतळ होतो. आणि मी बोलते तुम्हाला पण माझ्या मनातल्या मनात तुमच्या जीव आहे. अशी वरून वरून नाही माया अनुपाशीनीच ग बाया. तुम्ही मला कामासाठी इस्तेमाल करता तशी मी नाही करत तुम्हाला. मला असं वाटतं माया उन्हात किती ऊन लागत असन, किती होत असन. तुम्ही झोपता ना मला कसंही होतं वाटतं, माया नवरा किती थंडगार झोपतो ग, माहिती आहे का काही? म्हणून मी तुमच्यावर फिदा आहे, कळलं का? काय नाही राहत कोणाला काही.
ती टाकी भरून घ्या आता.
हा, मला गरज नाही.
चला ब्लॉग इकडे चेट करतो मित्रांनो. चला बाय मित्रांनो.
मला टाकी भरायची नाही, मी भरणार नाही ती टाकीन टुकी, मला काय घेणं देणं नाही. हा,
बाय मित्रांनो, आता इकडे चेंज करतो ब्लॉग मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो.
मला काही गरज नाही, टाकी भरा नाही तर नका भरू, काय घेणं.
बाय.